सातारा पंढरपूर रोड कोरेगाव येथील नागरिकांची समस्या. वार्ड क्रमांक तेरामधील वारंवार तक्रार करून देखील नगरसेवक व नगरपंचायत कार्य कार्याधिकारी दखल घेत नाहीत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. कोरेगावमध्ये नळाला पाणी वेळेवर येत नाही, पाण्याची बोंबाबोंब, ड्रेनेजच्या पाण्याची सोय नाही, रस्त्यावर लाईट नाहीत. त्वरित दखल घ्यावी, नाहीतर आम्ही आमरण उपोषण करू, असे कोरेगाव नागरिकांचे म्हणणे येत आहे. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. सातारा पंढरपूर रोड कोरेगाव येथील नागरिकांची समस्या. वार्ड क्रमांक तेरामधील वारंवार तक्रार करून देखील नगरसेवक व नगरपंचायत कार्याधिकारी दखल घेत नाहीत. नळाला पाणी वेळेवर येत नाही, पाण्याची बोंबाबोंब, ड्रेनेजच्या पाण्याची सोय नाही, रस्त्यावरती लाईट नाहीत. त्वरित दखल घ्यावी, नाहीतर आम्ही आमरण उपोषण करू, असे कोरेगावमधील वार्ड क्रमांक तेरामधील नागरिक वारंवार तक्रार करून सुद्धा या तक्रारीची दखल घेतली जात नाही. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये पाहू शकत असाल, सदरचा व्हिडिओ आपण विस्तृतपणे पाहणार आहोत. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी पत्रकार दादा वाकडे, माणदेश न्यूज, कोरेगाव.
नगरपंचायतीला अर्ज रिपोर्ट केलेला आहे की सदर हे ड्रेनेजचा प्रॉब्लेम लवकरात लवकर तुम्ही सॉल्व्ह करावा. हे जिल्हाधिकारी कार्यालयाचा आपल्याला तीन पाच दोन हजार चोवीसचा रिपोर्ट दिलेला आहे नगरपंचायतीला, त्यांच्याकडून कोणतीही अंमलबजावणी झालेली नाही. तसेच जिल्हा आरो आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद सातारा यांना सुद्धा आपण रिपोर्ट केलेला आहे, तरी त्यांचे आता हा रिपोर्ट ताजाच केलेला आहे. त्यांच्याकडून काही आम्हाला अंमलबजावणी लवकरच होईल असे आश्वासन त्यांनी दिलेले आहे. तसेच दैनिक पुण्यनगरी गुरुवार दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पेपरमध्ये वर्तमानपत्रामध्ये छापून आलेली बातमी हे ड्रेनेजच्या खड्ड्यामुळे मोठा अपघात होऊ शकतो, ह्याच्यासाठी नगरपंचायत जबाबदार असेल अशी बातमी आलेली आहे. तरी सुद्धा नगरपंचायतीनं कोणताही ह्याच्यावरती ॲक्शन घेतलेली नाही. तरी आम्हाला ह्याच्या ह्याच्यानंतर आम्हाला लवकरात लवकर दाद मिळावी ही अपेक्षा करतो. नमस्कार. नमस्कार, मी मनोज कांतीलाल ओसवाल, राहणार रेल्वे स्टेशन नजीक, वॉर्ड क्रमांक तेरा, कोरेगाव. गेल्या एक वर्षापासूनची माझी ड्रेनेजची समस्या ही कोरेगाव नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये वॉर्ड क्रमांक तेरामध्ये आहे. तरी त्याबद्दल मी वारंवार नगरसेवकांना तोंडी सांगितलेले होते, तरी पण नगरसेवकांनी काय त्याच्यामध्ये दुर्लक्ष केलं. त्याच्यानंतर नगराध्यक्ष, कोरेगावचे नगराध्यक्ष यांना सांगितलं, विविध कार्यकर्त्यांना सांगितलं, त्यांना लेखी स्वरूपात रजिस्टर त्यांना अर्ज केलेले आहेत आपण. तसेच जिल्हाधिकारी सातारा येथे सुद्धा आपण अर्ज केलेले आहेत. तरी जिल्हाधिकारी सातारा यांनी कोरेगाव नगर पंचायतीला याच्याबद्दलचे की हे ड्रेनेज ड्रेनेजबद्दलचा तोडगा ताबडतोब काढावा असा त्यांना आदेश दिला, तरी सुद्धा कोरेगाव नगर पंचायतीने ह्याच्यामध्ये दुर्लक्ष केलेले आहे. तरी मी याच्याबद्दल सर्व प प्रशासकीय ठिकाणी मी दाद मागितलेली आहे, तरी मला याबद्दलची कोणतीही कारवाई माझ्या घराच्या ठिकाणी झालेली नाही. तरी या समजा हे ह्या गोष्टी माझ्या आतापर्यंत मी एक वर्ष वाट पाहिली, आता याच्या पुढं मी थांबू शकणार नाही. ह्याच्यावर काही माझी आठ दिवसामध्ये कारवाई झाली नाही तर मी आमोर आमरण उपोषणास बसत आहे. तरी ह्याच्यानंतर जे काय त्याचे काय परिणाम होतील ते संबंधित प्रश प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती अवलंबून राहील.